नमस्कार. हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज एक फेब्रुवारी दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच एक आणि दोन फेब्रुवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या आसपास सक्रिय आहे. दुसरा या भागात आहे आणि हा तीन फेब्रुवारीला हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास येईल. त्याच्यामुळे कालसुद्धा हिमवृष्टी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास झालेली आहे आणि तीन फेब्रुवारीपर्यंत अधूनमधून हिमवृष्टी होतच राहील. तसेच पंजाब आणि दिल्ली, हरियाणा या भागात काल हलका मध्यम पाऊस झालेला आहे. अरबी समुद्रावर या भागात एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. तसेच पंजाबपासून उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन आणि बिहारपासून तेलंगणापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. याच्याचमुळे हवेचा फ्लो मागील तीन चार दिवसापासून बदललेला आहे. बंगालच्या उपसागरावर आणि अरबी समुद्रावरून राज्यात आपल्या गरम वाऱ्याचा फ्लो येत आहे. त्याच्यामुळे मागील चार पाच दिवसापासून थंडी कमी झालेली आहे. आता हे वेस्टर्न डिस्टर्बन्स चार तारखेच्या पुढे या भागात येतील आणि चार तारखेच्या पुढे म्हणजे चार, पाच, सहा, सहा तारखेनंतर परत एकदा राज्यात उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा प्रवाह चालू होईल आणि पाच सहा फेब्रुवारीपासून राज्यात परत एकदा थंडीच्या प्रमाणात वाढ होईल. त्यानंतर आजचा आणि उद्याचा म्हणजेच एक आणि दोन फेब्रुवारीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. दिवसाच्या तापमानात लक्षणीय वाढ होताना दिसून येईल आज आणि उद्या. थंडीबाबत जर बोलायचं गेलं तर पहाटेच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी थंडीचं प्रमाण राहील, पण जास्त प्रमाणात अशी नसणार आहे. मागील ज्या दिवसात जी पडत होती त्याच्यापेक्षा कमीच राहणार आहे. दिवसाचं तापमान म्हणजे दिवसाची उन्हा उन्हाची तीव्रता असते ती जाणवेल. पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.